15/8/2024 रोजी नाईक गली, खानापूर, खानापूर तालुका येथे श्री महर्षी वाल्मिकी फाउंडेशनच्या तर्फे अंगणवाडी केंद्रात 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. हनुमंत गुडलार हे संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यल्लप्पा जांबोटी आणि कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मेघना देसाई, डॉक्टर श्रीदेवी बेलवाडी, शिल्पा नायक, लिंगराज जोगन्नावर, यल्लप्पा बल्लनावर, लक्कप्पा नायक, संस्थेच्या सर्व सदस्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व मुलांना नोटबुकाचे वाटप केले. तळागाळातील समाजाचा विकास हा देशाच्या विकासाला पूरक असल्याचा संदेश महर्षी वाल्मिक फाउंडेशनचे अध्यक्ष हनुमंत गुडलार सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ह्या प्रसंगी महर्षी वाल्मिक फाउंडेशनचे अध्यक्ष हनुमंत गुडलार, उपाध्यक्ष यल्लप्पा जांबोटी, मेघना देसाई, डॉक्टर श्रीदेवी बेलवाडी, शिल्पा नायक, लिंगराज जोगन्नावर, यल्लप्पा बल्लन्नावर, लक्कप्पा नायक, संस्थेचे सर्व सदस्य उपस्थित होते. Kumuda TV bureau news, Khanapur.